शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे सव्वीस चार दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आता हे आपले रेठरे गावचे शेतकरी आहेत. त्यांनी मलेशियन डॉर्फ नारळ, ज्या नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात आहे. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे लावल्यापासून आपल्याला अडीच ते तीन वर्षातच फळधारणा चालू होते आणि जमिनीपासून फळधारणा. साहेब, आता तुम्ही नर्सरी बघितली, कशी नर्सरी वाटली?
तर नर्सरी तर एक नंबर आहे.
किती एकरात नर्सरी आहे आपली?
अं, पस्तीस एकरात नर्सरी.
पस्तीस एकरात नर्सरी. आता तुम्ही प्रत्येक स्टेपमध्ये नारळ लागवड करणार आहे तर तुम्ही दीड वर्षे, अडीच वर्षे, साडेतीन वर्षे वयाची रोपं बघितलीत.
बघितलं.
अगदी दीडशे किलोच्या बॅगमध्ये पण आपल्याकडे नारळ आहे.
होय.
तर शेतकरी बंधू, नारळ हा क्षारपड खारपड जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत, कुठल्याही जमिनीमध्ये येतोय. हे नारळाचं रोप आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर रुपयाला पोच होते. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला महाराष्ट्रात सर सर्व ठिकाणी रोपं घरपोच, शासनमान्य नर्सरी, अनुदान घेता येतं. बुटकी लोटनमध्ये लोटन नारळ असेल, Malaysian dwarf, green dwarf, orange dwarf, yellow dwarf, D T, T D अशी सर्व रोपं मिळतात. अधिक.